श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे सत्तावीसाव्या समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, भव्य शिवमहापुराण कथा, कलशारोहण सोहळा, श्री जटाशंकर मंदिर, डोंगरकडा.
माझी सर्व तरुणांना विनंती आहे, सध्या आरक्षणाचं वारं महाराष्ट्रात खूप जोरात चाललंय. ओबीसी बांधवांना सुद्धा माझी विनंती आणि मराठी बांधवांना सुद्धा विनंती आहे, या आरक्षणापायी गावागावात भांडणं लागलेले, आता जातीवाद तयार सुरू झाला. माझी सर्वांना विनंती आहे, हा ह्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, हा ह्या धर्माचा आहे, त्या धर्माचा कधीच म्हणू नका. अरे कधीतरी सर्वजण एकत्रित या आणि कधीतरी म्हणा मी हिंदू आहे, हिंदुस्तान माझा देश आहे. असं जर तुम्ही म्हणत राहिले, पहिलं भांडण हे आरक्षणासाठी होतं. आता जर लोकांचे भाषण ऐकले तर कोणी याला बोलायला लागलं, कोणी त्याला बोलायला लागलं, यांना आरक्षणाचा काहीच फायदा होणार नाही. सर्व तरुणांना मी वारकरी संप्रदायाचा प्रचारक म्हणून माझी विनंती आहे, कोणाच्याही भडकाऊ भाषणाच्या नादी लागून गाड्या फोडू नका. एक, सरकारी मालमत्तेचं नुकसान करू नका. दोन, स्वतःच्या जीवाचं काही करू नका. तीन, अरे तुम्ही जर आत्महत्या केली तर आरक्षण कोणासाठी घ्यायचंय? तुम्ही जासाल मरून, पण तुमच्या मायबापाचं सगळ्यात मोठं आरक्षण तुम्ही आहात. आणि तुम्ही जर म्हातारपणात त्यांना सोडून गेले तर त्यांना त्या आरक्षणाची सुद्धा गरज नाही. म्हणून बसणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, सर्व समाज एकत्रित आहेत, फक्त कोणाच्या भडकाऊ भाषणावरून आपण याचे बॅनर आणि त्याचे बॅनर फाडू नका. अरे आपण सर्वच जण एकत्रित आहोत. असं जर प्रत्येकानं म्हणलं हा माळी आहे, हा वंजारी आहे, हा पाटील आणि धनगर आहे, तर उद्या कसं व्हायचं? एक गाव म्हणल्यानंतर त्या गावात कमीत कमी पन्नास जाती असतात. या आरक्षण, माझी अशी इच्छा आहे सर्वांना आरक्षण मिळावं, पण वाद वाद होऊन आरक्षण मिळता कामा नाहीये. ज्यांनी ज्यांनी बीडचे घर जाळले, बंगले जाळले, त्या लोकांवर केसेस झाल्या. महाराज किती त्रास होतो ज्यांच्यावर केसेस झाल्या त्यांना जाऊन विचारा. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, आरक्षणाला तुमचाच काय पाठिंबा आहे? सगळ्यात अगोदर संप्रदायाच्या वतीनं सगळ्यात प्रखर बोललेला महाराज जर कोण असेल तर पुरुषोत्तम पाटील आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या पुढाऱ्यांना एकेरी बोलणारा महात्मा जर कोण असेल तर मी आहे. पण मी खरं सांगू का, माझा जिल्हा बुलढाणा आहे. माझा जिल्हा कोणता आहे? आणि बुलढाण्यापासून गोंदियापर्यंत जेवढे काही लोक आहेत त्यांच्या दाखल्यावर कुंभी म्हणजे मी ओबीसी मध्ये आहे. कोणत्या समाजाचा आहे? पण ओबीसी असताना सुद्धा जरांगे पाटलाला मी पाठिंबा दिला का नाही? दिलाच ना महाराज. अरे एखादा गरीब माणूस एखाद्या गोर गरीबासाठी जर लढत असेल तर प्रत्येकाने त्याच्या पाठीमागे उभंच राहिलं पाहिजेत. हा भारत देश जातीवाद नाही करत. अरे डॉक्टर अब्दुल कलामांना सुद्धा या देशानं देशाचा राष्ट्रपती केलंय. आमच्या मनात जात नाही हो. आम्ही जेवढं कबीर महाराजांना मानतो तेवढंच तुकोबरायांना मानतोय.
आम्ही जेवढं छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, आम्ही तेवढंच अहिल्याबाई होळकरांना सुद्धा मानतोय. आम्ही जेवढं ज्ञानोबरायांना मानतो तेवढंच आम्ही भगवान बाबांना सुद्धा मानतोय. पण या भडकाऊ लोकांच्या नादी लागून तुम्ही गावागावात जातीवाद करू नका. माझी सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, सर्वांनी एकत्रित या, तुमच्या हक्काचं तुम्हाला भेटणारच आहे. आणि आमची तरी कुठं इच्छा आहे, कोणाच्या ताटातलं खाऊन कोण सुखी होणार आहे महाराज? फक्त त्याच्यातला उद्देश एकच आहे की गोरगरिबांच्या मुलांचं कल्याण व्हावं, गोरगरीब मुलांचं काय व्हावं, चांगलं व्हावं, याच्यासाठी ही लढाई आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आज तुम्ही मी गाणं म्हणल्यानंतर जसे एकत्रित राहिले त्याच्यापेक्षा एकत्रीकरण तुम्ही सप्त्यासाठी दाखवा. हे आपल्या सप्त्यासाठी सुद्धा सर्वांनी तन मन धनानं <laughs> मदत करा. नुसते आकडे नका सांगू, जेवढे आकडे सांगितले तेवढे पैसे सुद्धा देत चला, नाही तर गारपीट व्हायला परत उशीर लागणार नाही बरं. माणसाने देवाचं आणि भावाचं कधीच खाऊ नये. माणसाने देवाचं आणि भावाचं कधीच खाऊ नये. जो देवाचं खातो त्याच्या डुंगणाला केस तुडवतात महाराज, असे लय लोक पाहिले मी. अजिबात नाही, देवाचं कधीच खायचं नाही महाराज. लोक देवाच्या दारातल्या चपला चोरतात, कुठं फेडसाल एवढं पहा. हा, अरे त्यानं सगळं दिलेलं आहे तुम्हाला आणि तुम्ही त्याचंच खाता. भावकीचं भावाचं आणि देवाचं कधी खायचं? दुर्योधन भावाचं खायला गेला, शंभर मेले बरं महाराज. म्हणून भावाचं कधी खायचं नाही, देवाचं कधी खायचं नाही. सर्वांनी एकत्रित या आणि हा सप्ताह किती सुंदर होईल. अख्खा महाराष्ट्र आपल्या सप्त्याचा आदर्श घेईल. अरे आजच आदर्श आहे, एवढ्या चिखलात सुद्धा माझ्या पाच हजार भगिनी बसलेल्या आहे. हा महाराष्ट्रासाठी आदर्श आहे महाराज. काय आहे? आदर्श आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, सर्वांनी एकत्रित या. जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे लाल दुपट्टे गळ्यात घातले आणि छत्रपतीचे लाल दोरे बांधले म्हणजे तुम्ही राजांना आहे अजिबात नाहीये. राजाचं नाव गाडीवर टाकतात, छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही पर, परत जन्माला या, आणि गाडी बिअर बारवर लावता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं जर नाव गाडीवर टाकायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो जर तुम्हाला गाडीवर लावायचा असेल तर तुमची गाडी सुद्धा अयोग्य ठिकाणी उभी नाही राहिली पाहिजे. त्याची दक्षता सर्व हिंदू बांधवांना घेतली पाहिजेत महाराज. अरे छत्रपती काही हा पुढारी नाहीये, छत्रपती काही एखादा राजकारणी माणूस नाहीये. माझे छत्रपती शिवाजी महाराज या देशातल्या तरुणांची ऊर्जा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या देशातल्या मुलांचा आदर्श आहे. महाराष्ट्रापुरतं द्या सोडून, मराठ्यापुरतं द्या सोडून, भारतापुरतं द्या सोडून, या जगात सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा परत जन्माला येणार नाही, एवढं चांगलं कार्य माझ्या राजाचं आहे. म्हणून तर अख्खा महाराष्ट्र मोठ्या प्रेमानं म्हणतोय, हो माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसला.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पातना धर्म पाहिला जगला माणुसकीवर,
माणुसकीवर जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. एवढी जर एकी तुम्ही ठेवली ना महाराज, तर कोण आपल्याकडे वाईट नजरेनं पाहिन. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाने आपल्या आई वडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवापासी मी ग आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. कार्यक्रमासाठी उपस्थित दोन मिनिटं बसा, कृपया कोणीही उठू नका. मी सांगतो तोपर्यंत उठू नका, तुम्हाला तुमच्या बायकायची शपथ आहे.
ज्यांनी सुंदर असं हे नियोजन केलं, सर्व कार्यक्रमाचे संस्थांचे अध्यक्ष, सर्व ट्रस्टी, अध्यक्ष आणि ट्रस्टीकडून कार्यक्रम होत नसतो, सर्व गावातल्या लोकांचं सहकार्य लागतं, परिसरातील लोकांच्या सहकार्य लागतं, एकाच्या सहकार्याने ही काम होत नाही. आणि तुम्ही जर माणसाला हे गावापुरतंच आहे तर तुमचा सप्ताह फक्त सात पाच तीन दशकांचा मेळा एवढेच लोक राहतील. सप्त्याला व्यापक जर करायचं असेल तर सर्व परिसराचं सहकार्य घ्या, सर्व परिसराला विश्वासात घ्या आणि आपलं देवस्थान कसं महाराष्ट्र लेव्हलला जाईल याचं सर्व ग्रामस्थ मंडळीने प्रयत्न करा अशी सर्वांना विनंती महाराज. ज्यांच्यामुळे मला तुमच्या दर्शनाचा योग आला, गायक वादक सर्वच मंडळी ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला, दोन्ही पखवाजासाठी एकदा सर्वांनी मनापासून टाळी वाजवा महाराज. वाह. आमचे हे सर्वच महाराष्ट्रातील नामांकित गायक मंडळी यांच्यासाठी सुद्धा सर्वांनी एकदा प्रेमानं टाळी वाजवा. पखवाजापेक्षा आणि गायकांपेक्षा आमच्या वारकरी संप्रदायाची भविष्यात धुरा ज्या लेकरांच्या खांद्यावर आहे या छोट्या छोट्या लेकरांसाठी सुद्धा मनापासून टाळी वाजवा महाराज. माझा आवाज तुमच्यापर्यंत एवढा गोड आवाज आलाय, पाण्याचा त्रास, पावसाचा त्रास, चिखलाचा त्रास, अशाही परिस्थितीमध्ये आमच्या लेकरांनी एवढी गोड सिस्टीम लावली. आमच्या चैतन्य साऊंड सिस्टीमचे मालक आमच्या दादासाठी सुद्धा सर्वांनी एकदा टाळी वाजवा. वा. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माता ठेवतो, ज्यांच्यामुळे मला तुमच्या दर्शनाचा योग आला. आमचे नामधारक बालयोगी महाराजांचे आवडते शिष्य आमचे सुमित बाबा, बाबांच्या वतीने ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. बाबांच्याही चरणी मी माझा माता ठेवतो. ब्रह्मचारी व्यक्तिमत्व आहे, आमच्यासारखे काही लेकरं बाळं नाही महाराज. एखादा ब्रह्मचारी व्यक्ती जर धर्माचं काम करत असेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी त्याच्या पाठीमागं काय राहिलं पाहिजेत, उभं राहिलं पाहिजेत महाराज. धर्माचं काम कोणी करू द्या, प्रत्येकाने त्याच्या पाठीमागं उभंच राहिलं पाहिजेत. ते तुमचं कर्तव्य नसून तो तुमचा आणि माझा काय आहे, धर्म आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माता ठेवतो. बाळापूरून आमचे आकाशदादा, त्यांचे मित्रमंडळी सर्वच आलेले आहेत, सर्वांच्या चरणी मी माझा माता ठेवतो. जाता जाता सर्वांना एक छोटीशी विनंती करतो. आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतोय. तुम्ही म्हणसाल काही पैसे वगैरे मागता का महाराज?